आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
कराडला 19व्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन. प्रदर्शनात 400हून अधिक स्टॉल. कराड येथे 19व्या राज्यस्तरीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाचं उद्घाटन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, खासदार नितीन पाटील, भाजपचे कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या उपस्थितीत झालं. या प्रदर्शनात देशभरातून 400 स्टॉल सहभागी झाले. दरवर्षी लाखो लोक या प्रदर्शनाला भेट देतात. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
कृषी प्रदर्शनाला भेट दिलेली आहे, काय सांगता?
काय आहे की कराड बाजार समिती गेल्या 19 वर्षापासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीच्या दिनाच्या निमित्तानं एक एक मोठं कृषी प्रदर्शन आयोजित करते. त्याला आता 19 वर्ष झालेली आहे. याची सुरुवात स्वर्गीय विलास काकांनी केली. ते जेव्हा सहकार मंत्री होते तेव्हा महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान मिळत राहावं, शेतीचं, अन्नधान्याचं, दुग्ध उत्पादनाचं किंवा कोंबडी पालन, सगळे जे जोड उद्योग आहेत त्यांचं मत्स्यपालन याचं आधुनिक ज्ञान मिळावं याकरता 19 वर्षापूर्वी हा उपक्रम चालू झाला. हा अविरतपणे आत्तापर्यंत चालू आहे. 25 नोव्हेंबरला होतो, पण आता निवडणुकीमुळे जरा उशिरा करावा लागला. बाजार समितीचे विद्यमान अध्यक्ष प्रकाश पाटील आहेत. त्यांच्या सर्व सहकार्याने अतिशय उत्कृष्ट हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे.
शेतकरी बांधवांचा मनपूर्वक आभार.
देशाला यामध्ये खूप प्रचंड प्रगती करायची आहे. मी माझ्या भाषणात थोडा उल्लेख केला की आपल्याला एक ॲग्रिकल्चर पॉवर हाऊस होण्याची शक्यता आहे, पण आपल्याकडं चीनपेक्षा जास्त जमीन लागवडीखाली आहे. जगात कुठल्याही इतर देशापेक्षा भारतात जास्त लागवडीखाली जमीन आहे, पण उत्पादन कमी आपलं आणि त्यामुळे आपण एक मोठा निर्यातक देश होऊ शकतो. आणि अंड्याचा वापर, दुधाचा वापर, दुधाच्या उपपदार्थांचा वापर वगैरे सगळं केलं तर मग जनसंख्येची प्रकृती चांगली राहण्यामध्ये त्याची मदत होईल. याकरता या उपक्रमाला माझ्या हार्दिक शुभेच्छा आहे. मी कराडला असलो तर दरवेळेला मी उद्घाटन केलेलं आहे, प्रदर्शन केलेलं आहे, मुख्य पाहुणा म्हणून आलेलो आहे किंवा एक व्हिजिटर म्हणून प्रदर्शन बघायला म्हणून मी आलेलो आहे. जेव्हा जेव्हा कराडला असतो ते फार चांगला उपक्रम आहे. उदयदादांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम चालू आहे. विलास काका जरी नसले तर हा उपक्रम चालू आहे. सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.